उद्या आहे दहा मार्च आणि वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे दर्शनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व दिले जाते आणि त्यामध्ये अमावस्या जर असेल तर या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिले जाते. त्याबरोबरच या दिवशी आपल्याला पितरांची सेवासुद्धा करायची असते आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. तसेच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय देखील आपण करतो. आपल्याला या दिवशी एक असाच मिठाचा उपाय करायचा आहे. नमस्कार, माझी मायमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मिठाचा एक खडा अशा ठिकाणी ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि श्रीमंतीचा योग सुरू होऊन आपल्या घरातील गरिबी दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर पहा, अमावस्या म्हणलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु अमावस्या हा एक दिवस इतर दिवसांसारखाच दिवस आहे आणि तो महिन्यातून आपल्याला एकदाच मिळत असतो. आणि या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय करून घरातील नकारात्मकता आणि आपल्या जीवनात ज्या काही अडचणी असतील तर त्या सगळ्या अडचणी आपण दूर करू शकतो. आणि म्हणूनच आज आपल्याला खडे मिठाचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. त्याचबरोबर मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तर बघा, हे मीठ आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती आणि आपल्या घरामध्ये जर का काही दोष असतील तर ते दोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा मिठाचे अनेक उपाय आपल्याला सांगितले जातात आणि हे उपाय करून आपण आपल्या घरातील इडापिडा, आपल्या जीवनातील नकारात्मकता, वाईट शक्ती आपण दूर करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, नेहमी पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा पुन्हा घरातून बाहेर निघून जात असेल, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपल्या घरात पैसा आला तरी काहीतरी आजारपण किंवा काहीतरी अडचणी येतात आणि सतत आपल्यावरती पैशाच्या अडचणी येतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे देखील होत असतात, एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही, त्याचबरोबर आजारपण घरामध्ये वाढलेलं असतं. आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल तर तुम्हाला हा एक उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर पहा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वप्रथम काय करायचं आहे तर आपल्याला आपल्या घराची जी फरशी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. आणि फरशी पुसताना आपण जे पाणी घेणार आहोत तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं त्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे आणि हे जे खडे मीठ टाकून आपण जे पाणी तयार केलेले तर त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. आपल्या घराची जी नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता ही फरशी पुसल्यामुळे निघून जाते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये चमचाभर खडे मीठ किंवा बारीक मीठ तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा जो मीठ टाकलेलं पाण्याचा ग्लास आहे तर तो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडल्यानंतर त्या दाराच्या पाठीमागची जी जागा आहे म्हणजे जो कोपरा असतो उघडल्यानंतर, दार उघडल्यानंतर जो कोपरा राहतो तर त्यामध्ये तुम्हाला हा ग्लास ठेवायचा आहे, सकाळीच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे जे पाणी आहे, मिठाचं पाणी ग्लासमध्ये ठेवलेलं तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे किंवा हे पाणी तुम्ही बेसिंगमध्ये सुद्धा टाकून देऊ शकता. आपण हे जे पाणी ठेवले ग्लासमध्ये मीठ घालून तर त्यामुळं काय होणार आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश होईल, कारण आपल्या मुख्य घराच्या दरवाजामधूनच आपल्याला सकारात्मक ऊर्जा येत असते आणि लक्ष्मी देखील आपल्या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल आणि सकारात्मक ऊर्जा येईल. कुठल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरातील सगळी नकारात्मकता आहे तर ती सगळी निघून जाईल. म्हणून तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर हा एक उपाय नक्की करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचे तर एक काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्या काळ्या कपड्यामध्ये थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि ते खडे मीठ ह्या काळ्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे, म्हणजे एक पोटली तयार करायची. आणि ही पोटली काय करायची तर तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून ही उतरवून घ्यायची. अगदी लहानांपासून ते मोठ्या व्यक्तींच्या डोक्यावरून आपल्याला ही पोटली उतरून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या घराच्या प्रत्येक भिंतीला सुद्धा आपण ही स्पर्श करायची पोटली. आणि त्यानंतर परत आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून ही पोटली आहे ती उतरवून घ्यायची आहे. आणि ही पोटली आपण जेव्हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून उतरवून घेतो किंवा आपल्या भिंतींना तिचा स्पर्श करतो किंवा मुख्य घराच्या दरवाजावरून आपण ही उतरवून घेतो तेव्हा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ही पोटली आहे तर ती आपल्याला घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे आणि घराच्या बाहेर आपलं डस्टबिन असतं तर त्यामध्ये ही पोटली आहे तर ती फेकून द्यायची किंवा घराच्या बाहेर जर का मोकळी जागा असेल जिथं कुणी येत जात नसेल अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली टाकून द्यायची आहे. किंवा ज्या ठिकाणी आपल्याला कचरा असेल बाहेर, आपण बाहेरच्या बाजूला जिथं कचरा आपण टाकतो तर त्या ठिकाणी ही पोटली फेकून द्यायची आहे. आणि आपण बाहेर आल्यानंतर ही पोटली तर ती बाहेर फेकून द्यायची आणि तिथून येताना आपण इकडं तिकडं न बघता आपल्या घरी यायचं आहे आणि हातपाय धुवायचेत आणि हातपाय धुतल्यानंतर स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. खडे मीठ आणि काळ्या रंगाचा जो कपडा आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. त्यामुळे काय होणार आहे की आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता आणि इतर जो काही शत्रुबाधा असेल किंवा वाईट नजरेचा दोष असेल तर तो सुद्धा संपूर्णपणे आपल्या घरातून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, आनंद नांदेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल.
आणि यानंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एक वाटी घ्यायची. तुमच्याकडे जर का काचेची वाटी असेल तर आपल्याला उत्तमच आहे, पण जर नसेल तुमच्याकडं काचेची वाटी तर तुमच्याकडे जी वाटी असेल तर ती वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला खडे मीठ भरायचं आहे आणि ही वाटी आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. सगळ्यात जास्त आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते ती म्हणजे आपल्या बाथरूममधून. तर ही मिठाची वाटी आहे ना, तर ती मिठाची वाटी आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची. त्यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता येणार आहे तर ती नकारात्मकता येत नाही आणि ती नष्ट होते. आणि काही दिवसानंतर म्हणजे तुम्हाला पुढच्या शुक्रवारी ह्या वाटीतलं मीठ आहे तर ते मीठ आपल्या टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये टाकून द्यायचं आहे आणि त्यावरती पाणी सोडायचं आहे. तर असं आपल्याला प्रत्येक शुक्रवारी ह्या वाटीतलं मीठ बदलायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि बाथरूममधून जी नकारात्मकता येत असते तर ती सुद्धा नष्ट होते. फक्त तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये आपण जे खडे मीठ भरून ठेवतो आपल्या स्वयंपाकासाठी तर त्यामध्ये तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घालून ठेवायच्या आहेत आणि मीठ जरी संपलं तरी परत आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्या लवंगा ज्या आपण ठेवलेल्या आहेत तर त्या लवंगा बाहेर काढायच्या नाहीत. लवंग हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्याप्रमाणे मीठ प्रिय आहे त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला या लवंगा देखील प्रिय आहेत. साक्षात मिठाला लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं आणि लवंग आपण त्यामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि आपल्या घरामध्ये पैशाच्या ज्या काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी देखील दूर होतात आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर तुम्ही देखील उद्याच्या दिवशी तुमच्या खडे मिठाच्या बरणीमध्ये दोन लवंगा नक्की टाकून ठेवा. तर असे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.